एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांची उमेदवारी ते कापली. मला विश्वास आहे, या तिरंगा सर्कलवरती आज आपण इथे जमले आहे आणि जे जे माझे बांधव इथे आहे की या तिरंगा सर्कल जसा लोकसहभागातून उभा केला, तशी मी एक साधा शिक्षक आहे. काय मी निवडणूक जर कधी म्हटली तर यांनी जर कधी निकष जर पैशानी जातीचा जर लावला असेल तर या दोन्ही गोष्टीमध्ये मी बसत नाही, परंतु जनतेचा आग्रह, जनतेचा विश्वास, जनतेचे आग्रहा खातीर दाखल केली उमेदवारी म्हणून अपक्ष उमेदवार म्हणून मी या वरणगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी मी अपक्ष म्हणून लढणार आहे, कोणत्याही परिस्थितीत लढणार आहे, हे पाऊल मागे हटणार नाहीये आणि हे वरणगावकरांसाठी लढणार आहे. आणि मग आता प्रश्न येतो जातीचा, तर जात ही जी आहे ते वरणगाव शहरात राहणारे सर्व जातीचे, हे माझ्या जातीचे, मी त्यांच्या जातीचा, ही त्या माध्यमातून मी समजतो.
राम राम मामा.
चला चला, एक एक जण या. चला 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 भाऊ, चला
चला टाका, कोण टाकताय टाका.
टाका टाका टाका.
त्याला फिरवा बरं इकडे, समोरून काय पाहू द्या.
टाका टाका खाली टाका. बस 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 बस.
गावातनं कमवलेल्या पैशातनं मला ही आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे. ही निवडणूक हे मी लढत नाहीये, ही निवडणूक हे जनता, वरणगावची जनता ही रस्त्यावर उतरलेली आहे आणि त्यांनी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. जनतेनं खऱ्या अर्थानं निवडणूक ही आपल्या हातामध्ये घेतली आहे. त्याकरता मी लोकांना, माझ्या वरणगावकरांना आव्हान करणार आहे की आपण तुमच्या म्हणजे वोट द्या आणि नोट द्या. म्हणजे मी तुम्हाला तिथे जे म्हणणार आहे की तुमचा जो घामाचा पैसा आहे तो या हंड्यामध्ये त्या माध्यमातून द्या. मग तो 1 रुपया का असो ना, तो 1 रुपया का असो ना, तो 10 रुपये का असो ना, तो 100 रुपये का असो ना, परंतु तुमच्या मेहनतीच्या पैशातनं ही निवडणूक त्या माध्यमातून आपण या वरणगाव शहरामध्ये लढवणार आहे. आणि मला विश्वास आहे की वरणगावची जनता ही विकासाला मतदान करणार आहे. जातीवाद्यांना किंवा पैशाच्या आधारावर निवडणूक लढवणाऱ्यांना ही त्या माध्यमातून इथे चपराक त्या माध्यमातून हिच्यामध्ये बसणार आहे. त्याकरता मी इथे संपूर्ण वरणगावकरांना विनंती करणार आहे की ही जी गंगाजळी तुमच्या समोर त्या माध्यमात हिच्यामध्ये कार्यकर्त्यांनी तयार केली आहे, या हिच्यामध्ये या हंड्यामध्ये आपल्या ह्या हंडा येईल, सर्वांसमोर जाईल. तुमच्या मेहनतीचं मी पहिलेच सांगितलं की आम्ही काही कोणावर दबाव करत नाहीये. तुमच्या इच्छेप्रमाणे आम्हाला मतदानही करा आणि निवडणूक लढण्यासाठी पैशाची मदत जी आहे तर मग 1 रुपया का असेना ते तुमच्या हक्काचं जे आहे ते तिच्यामध्ये टाका. हे प्रत्येक आपण घराघरापर्यंत आपण प्रचाराला जाऊ त्यावेळेस येऊ, पण परंतु मी सर्व नागरिकांना विनंती करणार आहे की आपण हे गावासाठी करतोय, आपल्या वरणगावसाठी करतोय, आपल्या गावाच्या भवितव्यासाठी करतोय आणि ही लढाई ही अन्यायाच्या विरुद्ध लढाई आहे. या अन्यायाच्या विरुद्ध वरणगावकरांनी पेटून उठलं पाहिजे आणि आमच्यासारख्या जातीवंत नसलेल्या, आम्ही छोट्या जातीचे का असो ना, अशा कार्यकर्त्याच्या मागे जर तुम्ही उभं राहिलं तर मला असं वाटते ही क्रांती त्या माध्यमातून झाल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता मी सर्व माता भगिनींना विनंती करतो की आपण ही पत्रकार परिषद बोलवण्याचा उद्देश जो आहे की तिरंगा सर्कल हे सर्कल आपल्या क्रांतीचं स्थान आहे, इथून आपल्या याची चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली आहे. त्याकरता तिरंगा झेंड्याच्या साक्षीने मी तुम्हाला शब्द देतोय की वरणगावकरांचा विश्वासघात त्या माध्यमातून माझ्या हातून होणार नाही आणि पहिलेही झालेला नाहीये. तुमच्या माझ्यामुळे तुमची मान शर्मेने खाली जाईल अशा प्रकारचं कृत्य माझ्या हातातून होणार नाही. आणि या वरणगाव शहराचा विकास हा मोठ्या पद्धतीत, वरणगाव शहर हे Maharashtra त क्रमांक 1चं शहर जे आहे ते केल्याशिवाय त्या माध्यमातून मी राहणार नाही. त्याकरता जसं तुम्ही या तिरंग्याला सहकार्य केलं तसं या आम्हाला सुद्धा या निवडणुकीमध्ये आपले जे अमूल्य जे आहे ते त्या माध्यमातून मदत जी आहे ती मदत तिच्यामध्ये द्या आणि आम्ही तुमच्या समोर मतदान घेऊन येणार आहे. नाव आहे, आता चिन्ह काय आहे, अपक्ष असल्यामुळे चिन्ह हे 20, 21, 25 तारखे 24 तारखेला मिळणार आहे, परंतु जे चिन्ह असेल आमच्या नावाच्या पुढे सुनील काळे, सुनील काळे हा एक काम करणारा कार्यकर्ता आहे. लोकांमध्ये एक विश्वास तयार झाला की हा काम करणारा कार्यकर्ता आहे, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो, मी काय काय कमवलं नसेल परंतु या वरणगावकरांचा विश्वास जो आहे तो मोठ्या पद्धतीमध्ये हिच्यात कमवलेला आहे.
की मला पैशा स्वरूपात दान करा आणि मतदान पण करा, काय सांगाल साहेब?
हे वरणगाव नगर परिषदेची निवडणूक ही होऊ घातलेली आहे. त्या निवडणुकीमध्ये पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांना आपण तिथे संधी दिली पाहिजे अशा प्रकारची विनंती मी पक्षाकडे केली, परंतु पक्षाच्या काही नेत्यांनी, मी सर्वांना म्हणणार नाही, मी पक्षाला दोष देणार नाही, कारण की पक्ष मोठा आहे आणि पक्षामध्ये जो आम्ही जन्म घेतला आहे त्या हिच्यामध्ये जे राजकीय जन्म त्याच्यामध्ये मी पक्षाला दोष देणार नाही, पण काही नेत्यांनी ही आकसापोटी लोकसभा निवडणुकीत जे वास्तव्य मी पक्षश्रेष्ठीसमोर मांडलं त्याच्या याच्यामध्ये मला त्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस ताईंना जो विरोध त्या याच्यात केला त्या ताई साहेबांनी माझी ही उमेदवारी कापून एक प्रकारे पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांची आणि या वरणगावकरांची खऱ्या अर्थानं हत्या त्या माध्यमातून केली आहे. आम्ही काही स्वतःच्या स्वतः स्वार्थासाठी थोडी आम्ही निवडणूक लढतोय, आम्हाला गाव पुढे न्यायचं नाही, जनतेच्या समोर आहे. जर कधी भारतीय जनता पार्टीचे तिकीटं जर कधी काही तिकीटं जर कधी माननीय एकनाथराव खडसे साहेबांचे आशीर्वाद घेऊन जर कधी हिच्यामध्ये दिले जात असतील तर या विषयाची पक्षाने गंभीरतेने दखल घेतली पाहिजे की आम्ही निष्ठावान कार्यकर्ते हो, आम्ही मार खाणारे कार्यकर्ते हो. अरे या लोकांनी आम्हाला ज्या वेळेस इथं म्हटलं होतं की बुवा मी पक्षाचा झेंडा, भाजपचा झेंडा घ्यायला माणूस ठेवणार नाही, त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा इथे फडकवत ठेवला. त्यावेळेस आम्ही आंदोलनं केले, त्या आंदोलनात आम्हाला याच विरोधकांनी मारलं महात्मा गांधी विद्यालयाच्या समोर.
आम्ही तो मारी खाल्ला, आम्हाला नक्सलाइजमधला डॉक्टर सादिक सारख्या माणसाला तिथे मारलं. म्हणजे अशा प्रकारे जर कधी अशा लोकांना जर कधी उमेदवारी जर भारतीय जनता पार्टीचं भेटत असेल तर कार्यकर्ता म्हणून या मनाला वेदना होत आहे आणि त्या वेदना या अत्यंत दुःखदायक स्वरूपाच्या आहे. मी सर्व एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की हा लढा जो आहे तो अन्यायाच्या विरुद्ध लढा आहे आणि हा लढा आज आम्ही जनतेनं माझा अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे, मी नाही गेलो होतो, जनतेनं तिथं भरला आहे आणि त्यांनी आग्रह केला आहे. आज मला खऱ्या अर्थानं अभिमान वाटतो की वरणगाव शहरातली जनता ही रस्त्यावर उतरली आहे. ज्या ज्या वेळेस लोक भेटतात, माझ्या माया भगिनी भेटतात, त्यांनी सांगितलं आहे की तू पाणी आणलाय रे, अरे तू नदीमध्ये आंदोलन उतरलाय, जलसमाधी तू घेतली आहे, खांब्यावर तू चढलाय, 47 डिग्री तापमानात तू आम्हाला जळगावला घेऊन गेलाय, हंडा मोर्चा तिथे कलेक्टर ऑफिस MSCB ऑफिसवर काढलाय, त्या तुमचा हा पाण्यासाठीचा संघर्ष आणि आज आमच्या डोळ्यामध्ये जे 17 दिवसानंतर येणाऱ्या पाण्याचं दुःख होतं ते दुःख तू आमचे आसू पुसले आहे, त्याकरता तू रडू नको, आम्ही तुझ्यासोबत आहे. अशा प्रकारची जनता भरभरून येते आणि असं काही नाही, सर्व जाती धर्माचे लोक येतात, हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध समाजाचे असेल, अशा सर्व समाज घटकाचे लोक ते या हिच्यामध्ये त्या माध्यमातून सहभागी होत आहे. मी वरणगावकरांना मनापासून विनंती करणार आहे की माझ्याजवळ मला जी उमेदवारी नाकारण्यात आली ती त्या दोन गोष्टीमुळे नाकारण्याचं मला अजूनसुद्धा कारण पक्षानं सांगितलं पाहिजे की आता अजूनसुद्धा कारण काय आहे, कारण जर कधी सांगितलं तर बरं होईल. परंतु काही नेत्यांना मला सांगितलं की तुला तुझा समाज या वरणगाव शहरात नसल्यामुळे, तुझ्याजवळ पैसा नसल्यामुळे तुला ही उमेदवारी आम्ही नाकारतोय. म्हणजे पैसा असला म्हणून निवडणूक लढायची का? का जात असली म्हणून निवडणूक लढायची का? छोट्या जातीत जन्म घेतला हे आमचा गुन्हा आहे का? काय गुन्हा होता आमचा की 17 17 18 18 दिवसानंतर येणारं पाणी जे आहे ते पाणी आम्ही 3 दिवसावर आणलं? काय गुन्हा होता आमचा? हे लायब्ररी वरणगाव शहरात बांधली, काय गुन्हा होता आमचा? हे तिरंगा सर्कल जे आहे हे आज एवढं लोकसहभागाने याच्यात बांधलं, हा गुन्हा होता का आमचा? या वरणगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं हा आमचा गुन्हा होता? या वरणगाव शहरामध्ये बुद्ध विहार उभारणे हा आमचा गुन्हा होता? या वरणगाव शहरात तरुणांसाठी व्यायामशाळा उभारणे हा आमचा गुन्हा होता का? काय गुन्हा होता? आमच्या महात्मा ज्योतिबा फुले यांचं स्मारक आम्ही उभारलं, तिथे हाल उभारला, हा आमचा गुन्हा होता का? दुर्दैव तर दुःख एक वाटते की ज्यावेळेस महात्मा फुलेंचा पुतळा या वरणगाव शहरात उभा केला त्यावेळेस तो पुतळा आम्ही हार टाकला म्हणून तो पुतळा तिथे काढण्याच्या सूचना ज्या काढण्या पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून झाल्या हे अत्यंत मनाला वेदना देणार आहे. त्याकरता चिंता करू नका. या वरणगाव शहरात जो पुतळा आपल्याला उठवायला लावला महात्मा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, तो आत्मसन्मानाने वाजत गाजत या वरणगाव शहरामध्ये त्या माध्यमातून आम्ही बसू. त्यानंतर या वरणगाव शहराचा विकास, लोकांना विश्वास आहे की या वरणगाव शहराचा विकास कोण करू शकते, त्याकरता आमच्याजवळ जात नाही पात नाही. त्याकरता सर्व मतदारांना मी विनंती करतो, मतदारांच्या वरणगावकरांच्या आग्रहासाठी ही निवडणूक जी आहे आम्ही त्या माध्यमातून याच्यामध्ये लढतोय. आणि निवडणूक हे आमच्याजवळ पैसा नाही आहे, जात नाही आहे, दोन गोष्टी बरोबर आहे, त्यांनी निकष बरोबर काढला, परंतु या निवडणूक ही जी आहे, जसं लोकसभागांना मी हा झेंडा उभा केला, या झेंड्याच्या समोर तिरंगा ध्वजाच्या समोर आम्ही वरणगावकरांना इथे शपथ घेतोय की तुमचा विश्वासघात होणार नाही, तुम्हाला अभिप्रेत असणारा वरणगाव त्या माध्यमात आपण निर्माण करू आणि तुमच्याच पैशातनं वरणगावकरांच्या एकूण एक रुपयाच्या मेहनतीनं या निवडणुकीचा खर्च जो आहे तो त्या माध्यमातून होईल. म्हणजे निवडणूक ही आम्ही त्यांच्या पैशातनं, घामाच्या पैशातनं त्या माध्यमातून हिच्यामध्ये भरून लोकांनी बघा किती पैसे त्या माध्यमातून हिच्यामध्ये सकाळी आव्हान केला होता आणि लोकांनी पैसे देण्याला सुरुवात केली आहे. आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला काही लोक म्हणतील आता एक वोटाचे 1000 रुपये घ्या, एक वोटाचे 2000 घ्या, परंतु आम्ही पैसे देणार नाही. आम्ही तुमच्याकडनं ओटी घेऊ, हां, आम्ही तुमच्याकडनं मतदानही द्या तुम्ही आम्हाला, आणि त्या मतदानाच्या स्वरूपात ही जे आहे मेहनतीचे पैसे जे आहे, हे मेहनतीचे पैसेसुद्धा तुमचा एक रुपया का असो ना, त्या तुमच्या मेहनतीच्या पैशातनं ही निवडणूक त्या माध्यमातून आम्ही लढू आणि लोकशाही मार्गाने त्या माध्यमातून निवडणूक लढू, एवढा प्रकारचं अभिवाचन मी वरणगावकरांना देतो. अरे अशा पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना सांभाळा. आणि आम्ही काय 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 आम्ही कोणता आम्ही पक्ष थोडी सोडला नाही तर काही काही लोक काय करता, नाही तिकीट भेटलं की लगेच दुसऱ्या पक्षात, काही नाही भेटलं की लगेच दुसऱ्या पक्षात. हे सर्व जे आहे निष्ठावान कुठे आहे प्रणिता ताई, हां हे ताई आहे, म्हणजे असे आहे, माझी आई आहे. या सर्व बायांनी महिलांनी आंदोलन केलं हो. काय गुन्हा होता यांचा? आमचे सुनील भाऊ माळी शहराचे अध्यक्ष, स्वतःची पत्नी वारते त्यावेळेस नेत्यांना टाईम नाही यायला बसायला. आमचा तो आकाश निमकर दोन त्याच्या घराचं मतदान एवढे कार्यकर्ते जर कधी तुम्हाला जर कधी उमेदवारी मागत असेल, एक उमेदवारी दिली नाही, एक एवढा गुन्हा आहे आमचा. आम्ही एवढं पक्षाच्या विरुद्ध काम केलं आहे का की आमची निष्ठा जी आहे ती पक्षावर होती, आमची निष्ठा फार्म हाऊसवर नव्हती. मग फार्म हाऊसहून जर कधी तिकीटं जर कधी फायनल होत असतील, फार्म हाऊसचा आशीर्वाद जर कधी तुम्ही घ्यायला तिथे पाठवत असाल आणि जर कधी ते उमेदवार फायनल करत असेल तर आमचा काय गुन्हा होता? आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, देवाभाऊ, आम्ही तुम्हाला नेता मानतो.
आता कुठे गेले नितीन गडकरी, कुठे गेले आता?
आदरणीय गिरीश भाऊ, आम्ही तुम्ही आमच्या हृदयातले नेते आहे. आमचा काय गुन्हा होता की तुम्ही या पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांवर अन्याय केला? हा अन्याय जो आहे तो अन्यायाचा लढा जो आहे तो लढा आम्ही त्या माध्यमातून लढू आणि दाखवून देऊ की काय काय होणार आहे, जे होणार आहे ते होणार आहे. आता तर काय झालं आहे आणि ते आव्हान करता पक्षनिष्ठेचं तुम्ही आव्हान करता आम्हाला, स्थानिक पातळीवरचे नेते आव्हान करतील आम्हाला की पक्षनिष्ठा पक्षासाठी हे करा. तुमचं काय कर्तृत्व आहे? कालपर्यंत तुमची सर्व्हिस जी आहेत तर तुम्ही तिथं फार्म हाऊसवर तुम्ही तिथं बसत होते, तिथून निर्णय करत होते आणि आजही जर कधी फार्म हाऊसवरून जर कधी आशीर्वाद घेऊन जर कधी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार इथे दाखल होत असतील तर वरणगावच्या जनतेने या गोष्टीचा विचार त्या माध्यमातून करावा एवढी सर्वांना विनंती करतो. मी आता लढणार आहे, कार्यकर्त्यांना सोबत लढून लढणार आहे आणि मी मतही मागणार आहे आणि तुमच्या मेहनतीचा पैसाही मागणार आहे आणि निवडून आल्यानंतर तुमच्या हे कर्जरूपी जे आहे हे कर्ज आहे हे व्याजासकट त्या माध्यमातून मी फेडेल, विकासाच्या माध्यमातून ते फेडेल, एवढी मी सर्वांना वरणगावकरांना एक विनंती करतो. आपण सर्वांनी या सहभागात ही निवडणूक तुमची आहे, तुम्ही लढा, एवढीच विनंती त्या माध्यमातून करतो.